हो भरला नुसता.
खतरनाक. खूप पिशवीत एवढा मोठा असेल तर, एवढा मोठा असेल तर दाखव.
मोठा पिशवीत नाही, असं वरती करायचं.
हा.
बिबट्या म्हणजे बिब-
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही पोपटीचा प्लॅन करतोय. बांबुडा शोधायला आलोय, चाललोय आता बांबुडा शोधायला चाललोय, आलो नाही चाललोय. तिथे मंदिराच्या पाठच्या साईडला बघतो. ओमकारनी मोठं काम करत केलेलं आहे बाई, पिशवी आणली ओमकारनी.
अरे ओमकार ये ना खायला.
शबास.
मग तुला सांगितलं सांगितलं
खाली ओम्या. हे हा बांधायला एवढीशीच भेटली बांबुडा, दाखव सुजल, एवढीशीच भेटली.
बाबरू, ओनली बाबरू.
आता इकडे शोधतोय, खाली थोडस भेटलं बांबुडा. आता वरती चाललोय, वेदूबाईला पण घेऊन चाललोय. चला वेदूबाई, वेदूबाई. आता शेवटी खालती भेटलं नाही बांबुडा, म्हणून रस्त्यावर आलो आता.
तर घे तो मरू त्या. तर आता आम्ही भाबरूट काढतोय. मरणाची थंडी आहे. आणि तुम्ही बघा मी कसं काढतो. एवढूसा काढायला लागतोय. काय यार, नको मला.
बांबुड्यापेक्षा जास्त गवतच आणलं नाही.
हा मी असंच करतोय. पण मी पिशवी आली इकडे लगेच, म्हणजे कोण विंचू डायरेक्ट आतमध्ये जाईल. पोपटी डायरेक्ट विंचू फ्राय थैली टाक. हा ए हा क्यूट आहे, हा मी खाणार.
क्यूट.
क्यूट हे लाला माहिले को
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा।
हे बघा मी काढला, हा बघा एकच नाही, हा बघ सगळ्यात सगळ्यात मोठा मी काढलाय.
एकच. हा एकच असं हात तोंडात भरीन गोला
दाखव पिशवीत एवढा मोठा असेल तर, एवढा मोठा असेल तर दाखव.
मोठा पिशवीत नाही, ते दोन पिशवी आहेत त्याला.
सगळ्यात मोठा पाला मी काढलाय. हम्म.
हे बाबा सोडली नसशील ना त्याला?
ओमकारच्या पिशवीत मोठा आहे, ओमकारच्या पिशवीत पूर्ण का बघ अजून लागेल नाही.
घेऊन यायला पाहिजे वाटेल कुठेतरी. किती मडकी आहेत आपली?
काय किती मड
एक मटक्याने तो एक डब्बा आहे.
पोपटीचं सेटअप चालू आहे इथं.
मला समजतो ना भांबरूड.
हे याला केलीच्या पानात बांधू का?
पहिली लेअर बांबुड्याची,
नको ना.
नको पीस नको घ्यायचे.
मी काय म्हणतो, साईडने केलीची पानं टाकू का याच्यात?
नको राहू दे, ते पनीरच आहे ना, एवढा काय याचा फरक नाही पडणार.
पनीर, शेंगा,
नको नको केळीचं पान नको. अरे पनीर आहे ना. हम्म.
पनीर टाकले.
मीठ बीट टाकायची गरज नाही ना याच्यामध्ये.
काय नाही टाकलं नाही सगळं. मी काय म्हणतो, ते दे पाला एवढाच आहे.
हा काय काढतोय ना मी, तुला लागेल तसं काढतोय.
दुसरी लेअर बांबुर्ड्याची.
हा
कोण
गारात लावतोय.
शेंगा
हा
आपण भरा एकदम.
हॅलो, मी दाखवतो.
नाही काय गेलाय की बरोबर झाला काय काय टा- टाकले टाकले
आटतंय खाली.
आधी पनीर राहू दे सगळा, तो नंतर
वरती शेंगा मार, शेंगा मार, बाद झाल्या.
पण पनीर तुमचं राहू दे पहिला.
टाकू सगळा.
अरे ब
तुला हवाय काय पनीर?
मला नाही, मी नाही खात पनीर.
हम्म, हा विषय बरोबर आहे.
हम्म.
बस बस बस, जास्त नको आपल्याला.
बस बस मला.
काले आपल्या शेंगा पाहिजे.
हा.
हाच काय माहिती बघा बघा बघा.
ते दुसऱ्या पा- वा- वालाच्या शेंगा असतील ना अजून?
वालन वालन थोडा वाल. ए वाल वाल कुठे आहे?
वालाच्या शेंगा कुठे आहेत?
जाऊ दे जाऊ दे राहू दे चला.
मीठ टाक ना आता याच्यात.
वाल टाकली ना
बस चला.
मीठ नाही टाकणार, मीठ लागेल नाही आला.
बस झाला
हा
वाल टाकली ना त्याच्यात.
अरे दोन किलो वाल थोडे आहेत ते. कुठे ठेवलं वालाच्या शेंगा?
झाला झाला
नको टाकला ना.
दोन काय टाकला जरा.
फुल पॅक
त्याच्यावर पाय देऊन बांबुडी देऊ का दादा तुला? अरे का
बांबू
होते. अरे काप.
लक्ष नाही धर.
लावतो पटापट जा.
त्याच्या हात नाही लावला.
अरे एक दिवस लावला
एक दिवस नाही, कुठल्याच दिवस लावलाच नाही.
बांबुर्डा दे जरा, बांबुर्डा थोडासा.
एवढं काय म्हणजे जरा हात लाव ना, होईल होईल
ए बाई, आता आम्ही पोपटी बनवतोय. पहिली व्हेज वाल्यांची, नंतर नॉन व्हेज. व्हेज मध्ये फक्त दोघंच जण आहेत. हा मावला मारला तर हा विटनेस आहे.
अरे अरे
तर हा विटनेस आहे.
मारल्यावर मीच विचार म्हणजे विचार कर.
हा
हात गुंडा बनेगा रे.
हा विटनेस आहे. सॉरी.
शी. आता व्हेजवाल्यांची पोपटी म्हणजे मटक्यात टाकले, त्याच्यात काय फक्त पनीर आणि शेंगा आहेत त्यांची मटकी आहे. आणि आमची नॉनव्हेजवाल्यांची काय हा नक्की हा प्रकार ड्रम ह्याला काय म्हणतात?
याला हा तेलाचा डब्बा आपला.
हा तेलाचा. हा
तेलाचा डब्बा.
फुल चिकन दाबून भरायचं त्याच्यात. हा घे. अरे आता तिथं व्हेज पोपटी टाकले आगेत. आता बघू पुढे, अर्धा एक तास तरी लागेल तिला शिजायला. तर ती व्हेज पोपटी झाल्यानंतरच आमची नॉनव्हेज बनेल. काय बोलणार आता? तर अर्धा एक तास, अर्धा एक तास वेट वेट अँड वॉच.
ते तर आहे. अर्धा पाऊण तास तरी जाईल.
पाहून तास काय बारकीशी आहे ती पोपटी, ती व्हेज वाली.
कुठली व्हेज नाही, Non veg non veg non veg शिजायला टाइम जातो.
म्हणजे किती वाजले बघ आता, दोन
आता तरी अडीच सहा पावणे तीनला जेवण भेटेल खायला. ते पण दोन पीस भेटतील प्रत्येक.
<laughs> दोन पीस बरोबर. काकांच्या इथे आणि आम्ही ओमकारच्या इकडे चाललोय.
चाललोय ओंकारकडे, कारण की त्याचा कुत्रा वरती बांधलेला आहे आणि वाघ आला तर त्याला बांधलेला खाऊन जायला रे, त्याची पोपटी होईल, म्हणून आम्ही चाललोय.
ते दिसत पण नाही कुत्रा, तरी दिसत नाही
तर चला जाऊया.
त्याला सोडायला. हा दिसतोय तरी कॅमेऱ्यात नाही दिसत तो. हा बघ इथं बांधून ठेवलं की रात्री त्याचा कार्यक्रम, रात्री वाघ बिघ खाऊन जाणार आहे.
जा सोडून तिकडे.
नाही वरती येणार नाही तुझा.
वाघाला वरती यायला थोडा त्रास होतो, पण शिड्या उंच आहे तर मला त्रास होतो. ती वाघ आहे ना, काय हो गेला
हा तिकडेच आहे.
ती हायाबुसा असते आत आहे.
ही हायाबुसा इथे दाखवत नाही आमची, पण हा तिला जीवापेक्षा जास्त जपतो हायाबुसाला.
हायाबुसा असते आतमध्ये, उद्या तुम्हाला दाखवतो.
त्या
हायाबुसा लातूर लातूर.
बोल, सांग तू काय सांगत होता मगाशी?
तर आम्ही सांगत होतो की जर बिबट्या किंवा वाघ वगैरे असं कोण पण आलं
बिबट्या
हा
तर पटकन तुमच्याकडे जे पण असेल बॅग किंवा काय पण,
नाही, वाघ वाघावर तरी नाही काय
हा वाघावरच अजून नाही सांगत.
तर हे हे असं वरती करायचं.
हा
बिबट्याचा वरती
बिबट्या म्हणजे बिबट्या, चित्ता.
हा
मग त्याला वाटतं की तो प्रिडिएटर आपण आहे आणि तो लहान प्राणी आहे, मग तो हल्ला नाही करत, तो धावून जातो,
चित्ता पण नाही, बिबट्या पळून जातो.
धावून जातो.
धावून जातो.
तेच ते.
A few moments later.
दुसरं पॅकेट
घालू हात. हात खराब आहेत माझे.
हम्म. अरे अर्धा तेच.
विनय
नाही नाही, मी आत्ताच पाण्यात
त्यांना पाण्याला जातोय ना.
हा मी करतो, तू इकडे हे करतो.
दोन्ही दोन्ही दादा एकदम घे, दोन्ही एकदम घे, अशी अशी घे अशी आणि आता असं काप.
हा काप.
कापलं कापलं ताट मी तो हे करतो ना तोपर्यंत.
ह्याच्या हातात किती दिली आहे माझा हात. थांब थांब थांब.
आ, किती पॅकेट आहे ते?
त्याला हात नसेल लावायचा ना तू, जोपर्यंत तुझ्या हाताला लागत नाही तोपर्यंत करीत राहीना आता मी.
एक दोन तीन चार. हा ही हळद,
अरे सगळे संपवले.
सगळे सगळे.
हा राहू दे, आहे तिकडे आहे.
अजून काय टाकायचं त्याच्यात? कापून टाकण्याचा काय पदार्थ आहे?
काय नाही कापून टाकणार
दे मला कोयती दे, मी पानं कापून आणतो. पानं किती आणू? चार पाच.
काय एवढे बिवरे साईज अगो.
हा तो मग एवढेच कापायचं आहे, लक्षात नाही माझ्या.
मीठ.
हे हा घे. हा ना किती कापू सगळं ते?
हा टाक सगळं सगळं यांचा.
हे हा उचल, त्याला टाकू दे. तर आला शी.
आता आला असली फ्लेवर.
बरोबर आहे.
आपण थोडा वेळ ठेवूया की पाच दहा मिनिटं, तोपर्यंत आग बीग लावून घेऊ.
तोपर्यंत पनीरचं जरा.
केळीची पानं आणायला चाललो बागेत, दिसत नाही खाली. थांब टॉर्च लावतो. तो बाई वाचलो. चल.
बघ कुठे हे इथे एवढे घेतले तीन तीन पण दुसरी कुठे आहेत? समोर आहेत ना. चलो हुसू हाय ये ये हुसू. तीन चार आणि हा पाच. चल अरे नाही काही.
काय इथे
ओ सहा. हा मोठा भेटला त्या सगळ्यात.
मासं पकडतो ना आपण.
होय.
मोठा भेटला मला.
चल हुसू हाय बघून चल. पान आणले आता. चिकन पण झाले मिक्स करून.
पोते पण वरती ठेव ना.
केळीचे पानं आणले.
मोबाईल तू बटन चालूच नव्हता केला.
मला का मेरी सोने कुठं आले सोन्याला विचार, बटन चालू नव्हतं मी चार्जिंगचा.
कसलं हा घे
असं नको
हा म्हणतो
राजूदा तुला येते ना.
एका पायावर बघ. एका
हा
बस त्याला शेकोडी नको मेला.
तू का आलास रे?
पानं गरम कर.
हे हात
गावातच आला सगळं.
जातो जातो. आता मुंबई मुंबई गावाला तर कसलं उत्तर
पांपुड्याची पहिली लिया. ओमेगा आरटलाय बाई.
इथे दाखव ना, खाली बॅ- बॅटरी दाखव जरा. चांगलं चांगलं पाला निवड.
पहिले शेंगा टाकू तुला.
म्हणजे पाला निवड नाही इथे बाजूला. किती ठेवला आहे?
शेंगा झाल्यात आता वर अंडी.
शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. नुसतं गावात नुसतं गावात. चिकन
चिकन
हा
कुठं आहे? चिकन कुठं आहे?
चिकन हवं इथं आत आहे.
हे बघ इथं आतमध्ये.
हे आतल्या साईडला.
तूच तूच जाऊन. हा आम्ही तर नाही, आम्ही तर जगून नाही.
थांब. हा आला पाहिजे भाई व्हिडिओ, हा आला पाहिजे.
नाही नाही, हा तू फॉरवर्ड करायचा, सगळा स्किप करू नका त्या.
नाही नाही हा आलाच पाहिजे, हा मेन आहे. हा झूम एकदम. चिकन
अरे अमिताई
भांड फुटलेलं आहे ना, कधीच फुटलंय पण तो आता बोल म्हणत जाऊ दे.
पण कमी पडेल मला टाप. हा उलटा खाली नसलं तरी चालेल इकडे मेन हा वरती.
पोपटी झाली पॅक.
हम्म. केळीची पानं ते
जास्त दाबू नको, ते अंडी फुटणार नाही ना.
नाही फुटणार.
नाही, अंडी कशी फुटली दादा?
बघू.
हम्म, भुर्जी झाली पॅक.
कोम्याला देऊ.
दे.
इथं व्हेज व्हेज पोपटी आणि इथे खालती आमची नॉन व्हेज पोपटी. इस्त बिस्त पेटवलाय, बघू आता काय विषय.
चित्ता कसा आला बघितलंस ना?
चित्ता, अरे धावत आला चित्ता वाटत.
खाल्लं सोडला आणि आम्ही खाली आलो आणि सांगतो चित्ता आलं की काय करायचं, मागणं आला उडी मारली. त्याच्या आम्हाला,
अरे वेळ अचानक आला दुसऱ्यांदा.
जोरात आला धावत तिकडे.
नॉनव्हेज पोपटी पोपटी अरे टाकली नाही अजून पोपटी, ही लाकडच आहेत फक्त, आधी जळवते. पोपटी कुठे आहे? ही मेन पोपटी.
आडवा मार इथं, इथं आडवा मार. हा, मार मार जरा इकडे घेऊ त्याला. निकार सरकवलं इथं बरोबर. आता चारी साईडला लाव.
हम्म.
थांबा थांबा.
चारी साईडने लाव. हे फिरला.
हा, हा.
आता हा होईपर्यंत खेळायचा.
एक तास इथं खेळायचं.
मस्तपैकी पहिले आग लावूया.
पहिला ह्यानं काय कोणी
पण मसाल्याची टेस्ट तशी आली नसते आजीसारखी.
कडक झाला तो.
मी इथे बॅटरी
ते इथलं खाऊया मस्त शेंगा. जाऊया खाली.
अरे अरे ही ना बहीण आहे बघ, ही बोलली दीदी घे टॉर्च पकड.
पनीरचं काय समजलं नाही.
दीदीला.
मग ते माझ्याकडे ह्याचाच मोबाईल होता.
ए, जोरात नको माझ्या तोंडावर उडत. का तिकडे लांब येऊन आपट जोरात.
नको नको झाल्या, असं आडवं लाव ना दोन चारी साईडला.
इथं नॉनव्हेज पोपटी शिजते, वरती व्हेज पोपटी संपली वाटतं. बघून येऊया चल. संपली काय नाही? हाय ती काय त्याच्यात हाय अजून.
त्याच्यामध्ये आहे का?
हम्म.
पनीर घे दीदी. चवीला
ही काय इकडं आहे बघ, चिकटलंय पनीर.
चिकटलेला आहे. दे दे तो काढून दे तिथं. आम्ही नाही तो घे मडका घे त्याच्यामध्ये.
चला टेस्ट.
हात नको लावू डायरेक्ट भाजला.
मडका अजून गरम काय?
टेस्ट करू आपण टेस्ट.
मातीचा मडका तो.
हा पनीर आहे चिटकलेला.
बाय वेगळाच लागतो बघ पनीर.
आहे काय खाली चिटकलाय?
हा बघ.
होय होय होय, बऱ्या बऱ्यापैकी आहे अजून.
काहीतरी हे दे ना हे काठी वगैरे.
काठी काठी.
हा बाबा बाबा.
निकर.
अजून ठेवला असता लाईट दाखव ना. अजून ठेवला असता तर करपला असता.
होय.
हा.
बस ओके. इथून असा लाईन असा असा करून असा कर. तीन आगीच्या बाजूला बसायला नको. त्या साईडला नको, तिकडे नाही, तिकडे नको. हा, उचल आता. यांना उचलणार. वा. फक्त आधी बघ बघ आधी.
आधी बघ जरा.
काय बघायचं टेस्ट?
अरे वरती हे झालं की बघ ना. हे वरती हे कर.
पाण्याची
काठी घे ना, काठी घे ना, काठी देतो जरा.
हेलो गाइस, आज हम लोग पोपटी बनाए हैं. वाव.
शेंग बघ खाली.
वाह.
एक नंबर.
ठीक आहे.
हातावरच बघ लाटला.
एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब थांब.
खालना खालना पकड.
थांब एक मिनिट.
ते हा, ते धर.
तो मधी, हा मधी टाक ती मधली फाटी.
अरे
मध्ये मध्ये रे.
जरा.
येऊ दे येऊ दे येऊ दे. अंडी आली, अंडी आली.
खतरनाक करपडलाय जरा.
तुझा फुल घेतला.
आता हा?
मेला हे वत वत करतो तुम्ही.
झाला माझा.
आले सगळी तर सगळं आवरून पुढे वरती गेले, शेकुटे गेला.
अरे नाही, अगं बाई जा, एकच होता. शेवटचा दिवस आहे. आई चौली पाच. सूत्रधार.
हा
आर्ट अँड आर्टिस्ट. दादा तुम्ही तुम्ही त्याची का त्याची का
हा, झालं झालं. पूर्ण खाली खाली पोपटी बिपटी एकदम खतरनाक झाली. व्हेज पण एकदम, व्हेज तर खाल्ली नाही, थोडीशीच खाल्ली. आणि नॉनव्हेज नॉनव्हेज खायलाच नाही भेटली, नुसतं चिकन अंडी तर ओंकार आणि तन्मयने जास्त खाल्लं नाही अंडी. आणि अंडी तर एकच खाल्ला, तो पण पडला हातात ना, काय बोलणार नशीबच. आणि शेंगा बिंगा खाल्ल्या लास्टला, मजा आली ओव्हरऑल. बघू आता दुसरी पोपटी कधी होते, म्हणजे पुढच्या टायमाला तेव्हा पण बनवू ब्लॉग. तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.